नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर मी पण मस्त मजेत आहे. तर आज आम्ही चाललो आहे बाहेर, कारण की आरुच्या स्कूलची शॉपिंग करायची आहे. अं, तर तिला बुक्स वगैरे, स्कूल युनिफॉर्म वगैरे सगळं, बाकी किराणा वगैरे पण भरायचा आहे, कारण काल पेमेंट पगार झाला होता मिस्टरांचा. तर आता आम्ही मस्त बाहेर जातो, फिरून येतो. चला तर मग भेटते मी तुम्हाला थोड्या वेळाने. तर मी तुम्हाला जेवढं मला दाखवता येईल बाहेरचं शॉपिंग वगैरे तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर चला भेटूया थोड्याच वेळाने.
मम्मी हो, ड्रॅगन फ्लाय.
इथे आलो होतो आम्ही. इथे बघ बाबा, ते गुल्लक बघा. बाबू इथे बघ, इथे बघ आरू, इथे बघ,
ते पण तिकडे पण गुल्लक आहे. तुझे पाठी पण गुल्लक.
ते बाबू बघा. हाय. इथे बघा झाडांची नर्सरी किती छान मस्त वाटते. आरू हाय.
हाय.
हे बघा इथे बाबू बघा किती मस्त हॅप्पी आहे.
ऐ, मम्मीकडे किती चांगले चालेल चांगले तरी.
ऐ हम्म
मम्मी, येलो कोणता फ्रूट?
हम्म
येलो येलो अँड ग्रीन. फुल पण.
पुढे येल्लो आणि ग्रीन.
मम्मी, मम्मी, इधर ते ये आहे गुल्लक मिट्टीचा.
हम्म काय कुठे? हो इथे असतं.
मला दे ना.
जाऊ दे घेऊन, पण तू त्यात काय पैसे थोडे टाकते.
मी टाकते टाकते, तू घे ना मला.
तू एक तर रोज तुला खायला लागतं बाहेरचं.
नाही नाही, मी टाकते.
बोलते घेऊन तर ठेवते, पण काय पैसे काय टाकत नाही ते.
घे ना घे ना घे ना घे ना. मिट्टीचा गुल्लक घे ना.
बाबू हाय. तर इथे आम्ही गेलो होतो आरूचे बुक्स घ्यायला. तर एवढी गर्दी होती तिकडे आणि तिचे चार बुक्स नव्हते, तर त्यामुळे मग आम्ही जिथे रेग्युलर घेतो तर तिकडेच गेलो बुक घ्यायला. मग काय अर्धे इकडे आणि अर्धे तिकडे कशाला घ्यायचे, एका शॉपमध्ये घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये बघा बाबूची आणि आरूची किती मस्ती. <laughs> बाबूला बापरे बाहेर शांत बसतच नाही. बाबू एवढा त्रास देतो, मस्ती करतो, एका ठिकाणी अजिबात बसत नाही. तर इथे बघा बुक्स घ्यायला किती गर्दी होती.
त्या दिवशी एवढं ऊन होतं ना तुम्हाला सांगते, बापरे. आणि लहान मुलाला घेऊन बाहेर पडायचं म्हणजे खरंच खूप त्रास होतो, कारण की त्याला पण आपल्याला घ्यायचं असतं आणि जे घ्यायचं असतं ते पण आपण विसरून जातो. तर त्याच्यानंतर इकडे गेलो होतो आम्ही आरूची स्कूल युनिफॉर्म घ्यायला आणि यु युनिफॉर्म घेतला, ते काम आमचं लगेचच झालं. आणि आरू तर मात्र खूपच खुश होती, कारण की तिची शॉपिंग होती. सगळं नवीन नवीन कसं असतं ना, स्कूल चालू झालं सर्व नवीन घ्यावं लागतं, बुक्स, युनिफॉर्म वगैरे सर्व सर्व. तर मुलं खूप हॅपी होतात. तर मला माझे शाळेचे दिवस आठवले. आम्ही पण लहानपणी असं सर्व मस्त, आम्हीच काय सगळेच असं घेत असतील, किती आनंद होतो. आणि इथे बघा बाबूला, बाबू मस्त एकदम खुश होता, सर्व त्याला नवीन नवीन बघायला मिळत होतं. आणि इथे आम्ही आरूचा युनिफॉर्म वगैरे घेतलेला आहे आणि त्यानंतर आम्ही इथून निघालो. हां, तर मग इकडे जिथे आम्ही रेग्युलर घेतो बुक्स आरूचे त्या शॉपमध्ये गेलो आणि तिचे सर्व बुक घेतले. बघा ना, एवढीशे मुलांना त्यांचा किती सारा अभ्यास असतो, बापरे. आणि मग तिचं चालू होतं, हे घ्या पप्पा ते घ्या, कंपास वगैरे काय काय घेत होती. आणि बाबूचं मात्र काहीतरी वेगळंच चालू होतं. <laughs> शॉपच्या बाहेर जा, इकडे पळ तिकडे पळ. ते दोघं तिकडे घेत होते बुक्स वगैरे सांगत होते आणि मी इकडे बाबूच्या पाठी पाठी कॅमेरा घेऊन बाबू इकडे हे काढतोय ते काढतोय. बापरे, त्या दिवशी बाबूने मला एवढं त्रास दिला, मला एवढा त्रास दिला, मला खरंच काही सुचत नव्हतं. आणि त्याला ठेवणार तरी कुठे, एकटं ठेवू शकत नाही. आणि माझ्या मम्मीकडे मी ठेवत असते, पण तेव्हा पण मम्मी दुसऱ्या कामात होती, बाहेर होती, त्यामुळे मला तिथे ठेवता नाही आलं. तर हा एवढा त्रास देतो ना बाहेर गेल्यावर. आणि त्या दिवशी म्हणजे खूप आम्ही एन्जॉय केलं. मी सकाळी फक्त साबुदाण्याची खिचडी बनवली होती आणि आम्ही निघालो होतो. आणि इथे बघा बारूचं झालं की लगेच तिच्या पप्पांचं सुरू झालं, मग ते पेन वगैरे घेत होते. आता इथे सगळं हे होते. हे बघा आरू मस्तपैकी चालू आहे तिची ही कंपोस्ट ती आरूचं बुक्स राहिले साईडला, पण तिचं कंपोस्ट कलर तिला खूप आवडतं. आणि इथे बघा मग भूक लागली आम्हाला, ते इथे अंबरचा वडापाव आहे फेमस, खूप फेमस आहे आमच्या इथे. तर इथे मस्त खाणं चालू होतं, पण बाबू कुठे मला खाऊन देतो. माझं चालू होतं एक घास खा, बाबूला पकड. बाबू आमचा अजिबात ऐकत नाही.
तर खूप छान लागतो. तर त्याच्यानंतर मग आम्ही डीमार्टला आलो, कारण किराणा पण भरायचा होता आणि पाऊस चालू असल्यामुळे आम्ही म्हटलं एका दिवसातच सगळे कामं झाले पाहिजे. तर इथे कसं तरी बाई घेतला ना किराणा फटाफट. मग आता बाबूला बसवलं त्याच्यामध्ये, तर बाबू झाला खुश. आणि इथे आरूचं चालू होतं, हे घ्या ते घ्या, फ्रेंच फ्राईज घेतले वाटतं तिला. हां, तर तिला ते खूप आवडतात. आम्ही आलो का मग ते नेहमी घेत असतो तिला. डायरेक्ट तेलामध्ये फ्राय करायचे आणि खायचे, खूप छान लागतात. आणि इथे बघा आरूच्या पप्पांना जबरदस्ती उभं केलं, गेले निघून. तर आमचं इथे झाली होती शॉपिंग, किराणा भरला होता. आणि बाबू पण खूप वैतागला होता, त्याला भूक लागली होती. आणि तुम्हाला एक सांगते मी, आहो झालं काय की बाबूला दूध घेतलं होतं ना, दूध आम्ही ती त्याचं तिथूनच घेत असतो. तर त्याचं ना दुधाची पिशवी बघून बघून बाबू रडत होता. म्हणजे बघा ना लहान मुलांना किती ते बघा, दुधाची पिशवीला हात लावून लावून रडतोय, म्हणजे त्याला किती कळतं की हे माझं दूध आहे. बापरे, मला खरंच नवलच वाटलं कसं असतं लहान मुलांचे, इतके हुशार असतात. आता ते झालं, तर इथे आरूचं काहीतरी वेगळंच चालू वाटतं. डीमार्टला गेल्यावर आरूची मात्र खूपच मज्जा होते. बापरे, तिला क म्हणजे तिचं तिला असं वाटतं इकडनं काय घेऊ. आणि मग मस्त त्याला ते छान वाटलं, टकलं टकलं. <laughs> बघा कसा शांत बसलाय, नाही तर लहान मुलं इतके त्रास देतात ना, बापरे. मग त्याच्यानंतर झालं, मग आरूचं सुरू झालं की हां, मग त्याचे केस कट हेअर कट केले, मग माझे का नाही. आणि असं पण आम्हाला तिचे पण हेअर कट करायचेच होते, कारण की आता स्कूल चालू होता तर शॉर्ट हेअरच चांगले वाटतात, नाही तर मग ते खूप त्रा हे होतं. आणि मग तिचे पण हेअर कट केले आणि तिचे वाढले पण होते. आणि लहान मुलांचे ते शॉर्टच चांगले बरे पडतात, त्यांना एक तर सांभाळता येत नाही. त्याच्यानंतर मग संध्याकाळ झाली, मग आम्हाला भूक लागली होती आणि मी खूप थकली होती, दिवसभरात बाहेरच होतो आम्ही. त्याच्यानंतर मग आम्ही <clears throat> ठरवलं की बाहेर मस्त जाऊन जेवण करून येऊ. तर मग आम्ही निघालो होतो, बाहेर गेलो मस्तपैकी. हे बघा बाहेर गेलो लगेच बाबू झोपला होता, त्याला घरी झोप येत नाही या अजिबात. मग बाहेर गेला की तो झोपतो, मग मला खूप त्रास होतो. ठीक आहे चल. इथे बघा आरूची तर बाबा मज्जा झाली आज. तर इथे मस्त आम्ही जेवण केलं पोटभर, मस्त खूप छान वाटलं. आणि चला आजचा व्हिडिओ असा होता. तर प्लीज आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असाच सपोर्ट असू द्या तुमचा. तर चला बाय बाय सर्वांना.